गोंधळात मी भावनाची साडी जाळते.
हो.
बाप रे, म्हणजे माझं असं झालं की हे का करतेय मी. पूर्वीच्या मनात कधीही ती जलसी परत निर्माण होऊ शकते आणि ती या दोघांमध्ये आणखी दुरावा आणण्याचा निर्माण करेल, भलेही लग्न झाले तरी. प्रेम हा शब्द प्रचंड इम्पॉर्टंट आहे माझ्या लाईफमध्ये. माझ्या आजीच मला म्हणतात, का करतेस एवढं वाईट तू भावनासोबत?
बापरे! हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम लक्ष्मी निवास या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि जिने आपल्या सगळ्यांना शॉक केलंय ना अशी पूर्वी माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
हाय, मी खूप मस्त, मी कमाल, तू कशी आहेस?
मी छान आहे, पण आता मी जसा इंट्रो दिला की तू आम्हाला सगळ्यांना इतकं शॉक केलंय की आम्हाला माहिती होतं की ग्रे शेड आहे, म्हणजे तू त्या दोघांना वेगळं करशील असं तसं, पण एक आम्ही बघितलं त्यात तू खूपच ग्रे ग्रे शेड दिसून आलीस आणि तो प्रोमो खूप सध्या व्हायरल होतोय.
हम्म हम्म एक्स्ट्रीम. हम्म <laughs> मी मी खरंच खरंच खूप एन्जॉय करतेय.
काय सांगशील, हे कॅरेक्टर तू स्वतः पर्सनली किती एन्जॉय करते?
कारण एन्जॉय यासाठी कारण मला शिकायला मिळतंय यामधून, कारण हे मी पहिल्यांदाच ग्रे शेड करतेय. आणि सुरुवातीची जी पूर्वी होती ती खूपच गोड, इनोसंट, खूपच बाहेरून शिकून आले असल्यामुळे खूप जास्त गोष्टींचं नॉलेज असलेली पूर्वी होती, जिचा अंधश्रद्धेवर वगैरे विश्वास नव्हता. पण सडन चेंज झालाय पूर्वीमध्ये. आपण म्हणतो ना प्रेमात किती ताकद असते, ती ही पूर्वीच्या प्रेमाची ताकद आहे.
हो.
कारण तिला तिचं प्रेम मिळत नाहीये आणि ते प्रेम मिळवण्यासाठी तिच्याही नकळत ती स्वतःच कशी विलन बनली हे तिचं तिलाच कळत नाही. आणि ती तो विलनिशपणा जो काही कॅरी करतीये तो तो इतक्या टोकापर्यंत गेलाय की तिथे बिचाऱ्या भावनाला जाळण्याचा वगैरे अगदी प्रयत्न केला तिने. सो येस, हे कॅरेक्टर करताना मला पण खूप गोष्टी बघा म्हणजे बघून कराव्या लागतात. जसं की आधी कोणी विलन जे जे प्ले करतात तर ते कसे केले आहेत, त्या कुठल्या ट्रिक्स वापरल्यात किंवा कसे डोळ्याचे एक्सप्रेशन आहेत ज्याने आपण विलन दिसू, ह्या गोष्टींवर जरा माझा अभ्यास चालू आहे सध्या.
येस येस, पण कोणाला असं आदर्श ठेवतेस की यांच्यासारखं विलन आता मलाही साकारायचं एकदा?
आपले जेवढे पण आता इंडस्ट्रीमध्ये ज्यांनी विलन केलं आहे, अगदीच अगदीच रिसेंट आणि ताजं उदाहरण म्हणजे अगदीच माझ्या आधीच्या सिरियलमध्ये दीप्ती केतकर ताई, तर ती विलन करत होती, जी अजिबातच नाही, ती खूपच स्वीट आहे.
येस.
तर जेव्हा मी तिला बघायचे, कारण का आमचे वन टू वन सीन बरेच असायचे, जेव्हा मी तिला बघायचे करताना तर ते एक माझ्या डोक्यात होतं की हा ती हे असं करायची तसं करायची.
हो.
आणि तेव्हा करताना तर माझ्या डोक्यात हा विचार सुद्धा नाही की मी कधी ग्रे शेडमध्ये काम करेन किंवा कधी मला करायला मिळेल. तर ते एक माझ्या डोक्यात नेहमी असतं की हा ती ना या वाक्याला जर कोणी समोरून असं बोललं तर ती हे असं रिॲक्ट करायची. आणि त्यात म्हणजे ते विलनिशपणा करता करता लोकांना दिसावं म्हणून आपण किती साधे सोज्वळ आहोत, हा जो की ती चेंज करायची तिथला तिथे ट्रॅक, because हे मी प्रत्यक्षात पाहिलेलं आहे, त्यामुळे माझ्या डोळ्यासमोर ती असते दरवेळेला. सो तिचं एक डोक्यात आहे. आणि आतापर्यंत ज्यांनी कामं केली आहेत फार पूर्वीपासून आपल्या अभिनय क्षेत्रामध्ये सुद्धा आणि नाट्य क्षेत्रामध्ये सुद्धा आणि सिरियल क्षेत्रामध्ये सुद्धा, सो ह्या सगळ्यांचंच कुठल्या आधीच्या सिरियल्स किंवा ऑलमोस्ट सगळ्या चॅनल्सवरच्या सिरियल, तर त्यांनी कसं कॅरी केलंय हे डोक्यात ठेवते.
हो. येस, पण आम्हाला काय वाटलेलं माहितीये का की आनंदीला तू नसशील किडनॅप केलं, कारण की जेवढं आम्हाला माहिती होतं तेवढं आजीनेच कटकारस्थान हे सगळं केलं.
हो हो हो
जेव्हा कळालं की बापरे पूर्वी अशी झालीये, सो तो सीन काय सांगशील की कशा पद्धतीने एकंदरीत होता तुझ्यासाठी?
हो म्हणजे ऑनेस्टली मलाही माहित नव्हतं की आनंदीला किडनॅप वगैरे करणार आहे मी अगदी. पण पूर्वी जशी आहे की तिला या गोष्टींची काळजी सुद्धा आहे, त्यामुळे तिने त्या किडनॅपरला सांगितलेलं होतं की तू तिला काही होता कामा नये, कारण का तिच्या मनात कुठेतरी तो चांगुलपणा आहे, फक्त तिला प्रेम मिळत नाही आणि ते लग्न कसं थांबता येईल एवढ्यासाठी ती प्रयत्न करत होती.
येस.
तर हे करताना सी असे माझे वन टू वन सीन त्या गुंडासोबत वगैरे नव्हते, सो ते एक जरा हायसं वाटलं की आता मी कायच करेन वेगळं, म्हणजे अगदी लहान मुलीला किडनॅप करायला सांगणं म्हणजे आहेत सगळे प्रेक्षक वर्ग आहे माझ्यावर चिडणार माझ्या पुढे.
हो.
पण नाही, ते तोही सीन व्यवस्थित झाला, म्हणजे कॉलवरच होता तो. पण मग हा ते एक होतं. आणि त्यानंतर एक्स्ट्रीम म्हणजे जे गोंधळात मी भावनाची साडी जाळते, बाप रे, म्हणजे माझं असं झालं की हे का करतेय मी, एवढा एवढा विलनिशपणा का करतेय.
हो.
पण छान झाले सगळे सीन. आमचे डिरेक्टर सर त्यांनी पण ते सुंदर केलं, कारण भीती होती.
येस.
हातामध्ये जे मी मशाल घेतली होती ती खरीच पेटती मशाल होती, छोटीशी, जे आपण गोंधळाच्या वेळेला घेतो ते दिवटी दिवटी सॉरी, तर ती पेटती होती आणि मला ती पदरापर्यंत न्यायची होती जवळ अगदी पदराच्या.
हा. येस. हो.
तर भीती हीच होती की मी पदराजवळ नेईन आणि ते अगदीच काही मोठं नको त्या त्याचं रूपांतर व्हायला.
नको व्हायला.
तर या सगळ्या गोष्टींची प्रोडक्शनने, डिरेक्शन टीमने सगळ्यां या सगळ्याची काळजी घेतली होती. सेफ्टीज पण लगेच ठेवल्या होत्या तिथे. पण सीन छान झाला, म्हणजे तो फार खोटाही नाही झाला आणि व्यवस्थित झाला, कोणाला इजाही नाही झाली.
ज्यासाठी सगळं हे करतेस, सिद्धू आणि भावनाचं लग्न ते अखेर झालंय.
हो
आत्ता पूर्वी काय करणार आहे? आम्ही तर बघतो पूर्वीला घराबाहेर काढलंय आणि तो आता तुझ्याशी भांडतोय भावनासाठी.
हो हो.
सो पूर्वीला राग तर त्याचा खूप वेगळ्याच पद्धतीने येतोय, पण आता काय करणार आहे पूर्वी?
अ, खरं तर पूर्वी काय करेल याचा मला खरंच अंदाज नाहीये, कारण का पूर्वी ही एक प्रकारे आजीच्या हातातली बाहुली म्हणू शकतो आता आपण, कारण आजीलाही हे लग्न नकोय आणि तिलाही तिलाही ती घरात नकोय.
हो.
पूर्वीचंही सेम आहे, पण हे सगळं जे चालू आहे ते आजीच्या डोक्यातून त्या आयडियाज एक एक येत आहेत की हे गोष्ट करू शकते आपण, ती गोष्ट करून हिला बाहेर काढू शकतो. तर लग्न तर झालं, लग्न तर नाही थांबवू शकली पूर्वी. या गोष्टीची पूर्वीला खंत आहे आणि दुःखही आहे, कारण का ज्याच्यावर ती प्रेम करतेय, बरं आधीही ते तिचं प्रेम नव्हतं, तिलाही लग्न करायचं नव्हतं, पण आता ज्याच्यावर प्रेम आहे तर तो तिला सरळ सरळ हात धरून, हाताला धरून त्याने बाहेर काढलंय तिला घराच्या.
येस.
त्यामुळे तिथे तिच्या एकतर डोक्यात ती गोष्ट गेलेली आहे की माझ्याच, मी ज्याच्यावर प्रेम करते त्यानेच मला घराबाहेर काढलंय, त्यामुळे यातून ती काहीतरी करणार आहे एवढं तर शंभर टक्के.
येस, पण सिद्धूला आम्ही बघतोय ना की सिद्धू आता तुझ्याकडे दुर्लक्ष करतोय आणि भावनाकडेच नेहमी लक्ष आहे त्याचं.
हो हो.
तू त्यांना आत्ताही वेगळं करण्याचा प्रयत्न करतेस?
आता जे आपण लास्ट एपिसोड पाहिले तिथे सिद्धूने तर मला घराबाहेर काढले, पण पूर्वीला ही गोष्ट रिअलाइज झाली की तिने या गोष्टी चुकीच्या केल्या आहेत, त्यामुळे तिने माफी मागितली आहे सगळ्यांची.
हो.
पण we never know, पूर्वीच्या मनात कधीही ती जलसी परत निर्माण होऊ शकते आणि ती पुन्हा काहीतरी करण्याचा प्रयत्न करूच शकते. सो कदाचित कदाचित पूर्वी या दोघांमध्ये आणखी दुरावा आणण्याचा निर्माण करेल, भलेही लग्न झाले तरी. कारण सध्या तिचा एकच काय म्हणू आपण, सध्या तिचा एकच मोटिव्ह आहे की तिला सिद्धू हवाय, मग तो कुठल्याही परिस्थितीत आणि कसाही ती मिळवायला तयार आहे.
मी रागिणी यांचा इंटरव्ह्यू केलेला आणि त्या देखील बोलल्या की मी भावनाला नाकारणार आणि पूर्वीला आपलंसं करणार.
हो.
तुला पुन्हा एकदा जर घाडे पाटील यांची सून म्हणण्याचा एक चान्स मिळाला <laughs> तर काय असेल?
तर पूर्वी तर खुशच आहे, कारण का पूर्वी तेच करायला आली आहे, म्हणजे तिला तर तेच हवंय आणि म्हणून तिने, कारण सिद्धूवर पूर्वीचं प्रेम आहे आणि सिद्धू हा तिचा लहानपणापासूनचा मित्र आहे, त्यांच्यामध्ये अशी कधी भावना नव्हती.
तुला या घरात काय यायचंय नेमके?
पण जेव्हा ती आता बाहेरगाव फॉरेनवरनं जेव्हा ती आली परत, तर तेव्हा घरच्यांनीच त्या दोघांचं लग्न ठरवलं, दोघांना माहीत नसताना, आणि तेही तिला करायचंही नव्हतं.
येस.
पण सिद्धूचा चांगुलपणा बघून, सिद्धूला गावात सगळे लोक देवताप्रमाणे मानतात, हे सगळं बघून तिला एक म्हणजे तिचंच प्रेम, मित्रावरचं प्रेम कधी एका प्रियकराच्या प्रेमामध्ये निर्माण झाले तिचं तिलाच नाही कळलं.
हो.
त्यामुळे आता तिचं असं आहे की तिला हा सिद्धू हवाच आहे, कारण का ती स्वतःचा जीवन साथी त्यात बघतीये आणि तो कोणाचा तरी होतोय हे तिला बघवतच नाहीये.
पण खऱ्या आयुष्यात प्रेम या शब्द तुझ्या हा शब्द तुझ्या आयुष्यात किती इम्पॉर्टंट आहे किंवा प्रेम म्हणजे तुझ्यासाठी काय?
प्रेम हा शब्द प्रचंड इम्पॉर्टंट आहे माझ्या लाईफमध्ये, कारण आपले आजूबाजूचे, आपले घरचे, आपण जे म्हणतो आपली फॅमिली, आपले फ्रेंड्स, या सगळ्यांवर आता आपण एखाद्याला म्हणू शकतो किंवा आपण आपल्या फॅमिलीमध्ये समोरासमोर नाही बोलत की मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही, पण ती व्यक्ती आपल्याला हवी असते, ती व्यक्तीला काही होऊ नये हे जी आपली एक भावना असते, that is Prem.
हो. बरोबर.
So माझ्यासाठी प्रेम म्हणजे एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीवर निस्वार्थपणे केलेलं प्रेम, that is Prem.
Yes. पण आता घरच्यांचा जर तू विषय काढला तर घरच्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या जेव्हा त्यांना कळालं की हिची एवढी मोठी ग्रे शेड दाखवली?
हम्म. <laughs> बापरे बापरे. हो, म्हणजे सुरुवातीला मलाही खरंच आयडिया नव्हती या कल याची की मी ग्रे शेड मध्ये सुद्धा जाऊ शकते पूर्वी.
हो.
हे माझ्यासाठी पण थोडं सरप्राइझिंगच होतं, पण छान चालू आहे जे करते ते पण छान डोक्यात ठेवून आणि सगळ्या गोष्टी विचारात घेऊन करते. आणि यांनी सुद्धा पूर्वीला खूप जास्त वाईट असं दाखवलं नाहीये.
नाही दाखवलं. हो.
सो आणि हा, घरच्यांना जर जेव्हा कळलं की मी ग्रेशेड करतेय तर ओके होते सगळे. पण जेव्हा मी हे करायला लागले तर माझी आजी तर फॉलो करते सिरियल, ती रोज बघते घरात.
हो.
माझी आजीच मला म्हणते, एवढं का गं करतेस तू तिच्या भावनासोबत, ती किती चांगली आहे. तर म्हटलं अगं हो आजी, मला करायला लावतात, आता काय करणार. सो हा ही एक प्रतिक्रिया. आणि माझे रिसेंटचीच, आता तू विचारलंस म्हणून मला आठवलं आणि सांगतेय, रिसेंटली माझे रिलेटिव्ह त्यांच्यानी मला कॉल केला होता की छान चालू आहे सिरियल वगैरे, आणि ते बोलता बोलता असं छान छान कौतुक वगैरे चालू होतं आणि अचानक मला ओरडलेच ते, का करतेस एवढं वाईट तू भावनासोबत?
येस. बापरे!
<laughs> म्हटलं की मी नाही करत आहे, हे जे लिहून येते. हो पण एवढं वाईट ना, त्यांना सांगा ना एवढं वाईट नका दाखवू, आम्हाला नाही एवढं तेवढं वाईट. म्हटलं हो हो ठीक आहे, मी सांगते त्यांना, पण म्हटलं पूर्वी मुळात वाईट नाहीये. तर माझे दुसरे रिलेटिव्ह दोघं होते कॉलवर, तर म्हणतात अगं हो ग, ती ती खरंच पूर्वी आधीपासून वाईट नाहीये, तिला ती आजी करायला लावते म्हणून ती वाईट आहे.
हो. हो.
तर म्हणजे मला इतकं छान वाटलं की एक फॅमिलीमधले दोघं व्यक्ती, त्यातला एक म्हणतो ही खूप वाईट काम करते आणि दुसरा म्हणतो की नाही ग ती आजी करायला लावते.
वाईट.
सो कुठेतरी त्यांनाही माहिती की पूर्वी आहे बाबा इनोसंट आहे, पण ती प्रेमापोटी हे करते.
येस, पण आता पूर्वीचं बदलता रूप देखील आम दिसतं साड्यांवरून डायरेक्ट ड्रेस वगैरे कुर्ती लेगिंग्स मध्ये किती चांगलं वाटतंय का, हे कम्फर्ट जास्त वाटतंय का ते कम्फर्ट जास्त होतं?
हो हो ऑब्व्हियसली हेच, कारण पूर्वी जशी आली आहे अगोदर सुद्धा तिचं माझं हेच कॉस्ट्युम्स होते आणि नंतर मग सगळा फंक्शनल झोन होता, त्यात प्रियकराच्या लग्न <laughs> त्यासाठी मग साडी वगैरे ते दाखवण होतं एक प्रकारे की मी याच्या या कार्यक्रमांमध्ये आली आहे पण त्यामागे माझा थॉट वेगळा आहे.
हो. Yes.
So this is more comfortable than sari.
Yes, पण आता पूर्वी नेमकं आता पुढे काय करणार आहे याबद्दल प्रेक्षकांना जाता जाता काय सांगायला आवडेल?
येस, मला प्रेक्षकांना सांगायला आवडेल, तुम्ही आत्तापर्यंत पूर्वी या कॅरेक्टरवर आधीपासूनच प्रेम केलंय. इनफॅक्ट लक्ष्मी निवासवरच सगळ्यांचं खूप प्रचंड प्रेम आहे आणि पूर्वी खरंच इनोसंट आहे हो, म्हणजे ती फक्त प्रेमासाठी करतीये.
Yes.
तर यापुढे यापुढे आत्तापर्यंत तुम्ही पूर्वीचं बदलतं रूप पाहिलं आहे, I hope यापुढे पूर्वी तितकं वाईट काम नाही करणार. त्यामुळे तुमचं जे प्रेम पूर्वीला मिळतंय इतकं वाईट काम करून सुद्धा, तर ते प्लीज असंच कायम राहू दे. आणि लक्ष्मी निवासवर आमच्या सगळ्यांवर, सगळ्या कलाकारांवर भरभरून प्रेम करा.
Yes, thank you so much आणि ऑल the very best तुला.
Thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.